नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला एका वादळाची गोष्ट सांगणार आहे. तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून ओळखला जाणारा द्वादशम हिंद केसरीचा मानकरी आणि मोहिलशेठ धुमाळ यांचा लाडका बकासुर. मित्रांनो, हा लहानपणापासून ते आतापर्यंत म्हणजे द्वादशम हिंद केसरी कसा झाला तोपर्यंतचा प्रवास आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या नंदीबद्दल जेवढे बोलू तेवढे कमीच आहे, म्हणजे बोलायला शब्दसुद्धा उरत नाही आता असा इतिहास या नंदीने करून ठेवलेला आहे. चला तर सुरुवात करूया. बकासुर, ज्याला आपण बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून संबोधलं जातं, असा स्वतःच्या वेगाच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा आपला लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर. मित्रांनो, बकासुर कसा नावारूपाला आला ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर ते तुम्हाला माहीत आहे का? ही गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील सुसगाव या छोट्याशा गावातील मोहिलशेठ धुमाळ यांची. यांना आज कोणीच ओळखत नाही असं होणार नाही, कारण त्यांचं एक स्वप्न होतं की स्वतः बैलगाडा मालक व्हायचं आणि स्वतःच्या या स्वप्नांना दिशा दिली असे त्यांचे लाडके संतोष मामा साळुंके. मित्रांनो, संतोष मामा साळुंके बोलले की तू 10वी पास हो, तुला स्वतःला बैल घेऊन देईल असे त्यांनी मोहिल शेठ यांना सांगितले आणि 10वी पास झाल्यावर त्यांच्या स्वप्नांना घरातूनच दिशा मिळाली, म्हणावं तसं झालं. इतिहास काही दूर नव्हता, घरातच उभा होता. घरच्या गाईचा बैल बकासुर. बकासुर इतका हे झाला होता की बकासूरला 5,000 रुपयांत विकायची वेळ आली होती. परंतु मोहिल शेठ यांचे आजोबा म्हणजेच संतोष मामा साळुंके यांचे वडील त्यांनी सांगितले की आपण घरचा बैल विकणार नाही, तुम्हाला विकायचा असेल तर जो विकत घेतलेला बैल आहे तो विका, मी घरचा बैल विकू देणार नाही. याच वाक्याने तो बैल बकासुर या नावाने ओळखला जातो. आधी आजी आजोबांचा आशीर्वाद हाच बकासूरच्या यशाचा पाया ठरला. सरपंच ते बकासुर कसा झाला ते तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, मूळ नाव बकासूरचं मूळ नाव मोहिल शेठ यांनी मोहिल शेठ यांनी सरपंच दिलं होतं. नारायणपूर मैदानामध्ये प्रसिद्ध समालोचक प्रवीण घाटे यांनी सांगितले की मुळशीचा बकासूर मैदानात आला. मैदानात राक्षसी ताकदीने धावणं आणि चाहत्यांच्या मनात देवाच्या रूपात विराजमान होणं झाला तो म्हणजे आपला बकासूर. तो बैल नाही तर बैलगाडाप्रेमी, बैलगाडा चालक मालक यांच्या मनातील एक भावना आहे. पहिली शर्यत बकासूरने जिंकली ती म्हणजे बिनजोडची. ती शर्यत पाहण्यासाठी की किती पळतो पण हार झाली. मित्रांनो, खचून न जाता घरचा बैल वीरा, घरचा बैल वीरासोबत टाकला आणि जिंकलासुद्धा. नंतर बकासूर सलग 25 जोडचा मान ठरला. छोट्या वयामध्ये, आदत वयात धुमाकूळ घातला आपल्या लाडक्या बकासूरने. बकासूर सर्वांचा लाडका झाला. त्याची बकासूरला मैदानात साठी. नंतर मित्रांनो, बकासूरला वयानंतर ती साथ लाभली ती म्हणजे चतुर्थ केसरी सोन्या बैलाची. मित्रांनो, जयेश पाटील यांचा सोन्या याची बकासूरला गुरु म्हणून एक भक्कम अशी साथ लाभली. वैशिष्ट्य म्हणजे बकासूरचं वैशिष्ट्य म्हणजे पंचाच्या झेंड्यावर असणारी नजर. मित्रांनो, बकासूर जेव्हा सुट्टी होईल तेव्हापासून पंचांच्या झेंड्यावर नजर ठेवायचा. यश खरं तर बकासूर जेव्हा तेव्हा रुस्तम हिंद केसरी मैदानात एक नंबर केला, तो म्हणजे सदाभाऊ रेष्ट्रेकरांच्या मैब्यासोबत आणि थार गाडीचा एक नंबरचा मानकरी झाला. मित्रांनो, बकासूर हा बैल, बकासूर आणि मैब्या ही जोडी अशी झाली की महाराष्ट्रातील पहिल्या बैल क्षेत्रातील थार गाडी मानकरी झाले. अनेक रोख बक्षीस, गाड्या, टू व्हीलर, पिकअप असे बक्षिसे बकासूरने जिंकले. सगळ्यात मोठा इतिहास या बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये 12 वेळा एक नंबरचा मान पटकून, एक नंबरचा मान पटकून 12 वेळा हिंद केसरी होणं. आणि अजून एक इतिहास म्हणजे पेडगाव मैदानामध्ये दोन्ही आदत आणि ओपनच्या मैदानामध्ये सलग 2 दिवस एक नंबर करून हिंदकेसरीचा मान पटकवणे. तर मित्रांनो, 12 वेळा तर बकासूर हिंदकेसरी झाला. ती मैदानी कोणती आणि त्या मैदानातील बकासूरचा पायरा कोणता? तर मित्रांनो, पहिलं मैदान म्हणजे प्रथम हिंदकेसरी 2023ला पार पडलेलं पुसेगाव हिंदकेसरी. मित्रांनो, बकासूरचा या मैदानामध्ये बकासूरचा पायरा होता सोन्या 50-50. तोच बकासूरचा गुरु ठरला या मैदानामध्ये. मित्रांनो, द्वितीय हिंदकेसरी म्हणजे रुस्तम हिंदकेसरी 2023चं रुस्तम हिंदकेसरी थार गाडीचं मैदान आणि या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता सदाभाऊ रेष्ट्रेकरांचा रुस्तम हिंदकेसरी मैब्या. नंतर मित्रांनो, 2023चं कोरेगाव हिंदकेसरीचं ओपनचं मैदान आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा साथीदार होता बलमा. मित्रांनो, हिंदकेसरी सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, 2023मध्येच त्याच मैदानात आदतचं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये बकासूरचा आदतचा पायरा होता त्यावेळेचा वेगाचा शेवट सर्जा म्हणून ओळखला जाणारा सर्जा 8500. मित्रांनो, नंतर 2023मध्येही पेडगावचं मैदान पार पडलं. पेडगाव त्या हिंदकेसरीमध्ये बलमासोबत पळून बकासूर पंचम हिंदकेसरी झाला. नंतर 2023मध्ये सरदार भापकर हिंदकेसरीचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्येही बकासूर वेगाचा शेवट सर्जासोबत पळून षष्टम हिंदकेसरी झाला. आणि नंतर वडकीचं त्याच 2023मध्ये वडकी हिंदकेसरी हे मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये ओपनच्या मैदानामध्ये बकासूर आणि बावऱ्याने एक नंबर केला. नंतर अष्टम हिंदकेसरी 2024मध्ये पार पडलं ते म्हणजे लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बकासूरने सुट्टा एक नंबर घेत या मैदानात एक नंबर केला. आणि दुसऱ्याच दिवशी आदतचं मैदान पार पडलं पेडगावकरांचं. 2024मध्ये हे आदतचं पेडगाव हिंदकेसरीचं मैदान, बकासूर या मैदानामध्ये आदतचा एक्कासोबत पळून, हिंदकेसरी एक्कासोबत पळून सुट्टा निकाल घेत एक नंबरचा मान पटकावला. नंतर दशम हिंदकेसरी केव्हा झालं तर 2024मध्ये पुसेगावचा जनतेच्या मनातील मैदान ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी. या मैदानामध्ये सलग 3 फेरे पळून कडेने गाडी होती मित्रांनो. आणि घोटचा सर्जा या मैदानामध्ये छोटा रॉकेट म्हणून ओळखला जाणारा घोटकरांचा छोटा सर्जा यामध्ये बकासूरचा कट्टर साथीदार झाला आणि एक नंबरचे मानकरी झाले. नंतर मित्रांनो एकादशी हिंदकेसरी केव्हा झाला तर मित्रांनो माळशिरसचं 2025चं मैदान जुना बैलपोळा मैदान पार पडलं आणि या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा साथीदार म्हणजे बकासूरचा पैरा होता चिक्या. मित्रांनो, चिक्या या मैदानामध्ये बकासूर आणि चिक्याने या मैदानामध्ये एक नंबर केला आणि सांगून एक नंबर केला होता मित्रांनो. मित्रांनो, 2000 नंतर 2025चं पिरकरवाडीकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये जो बैल बकासूरचा पैरा होता की जो बैल फक्त बिनजोड पडलेला होता, बिनजोडमध्येच पडलेला होता, 3 फेरात कधी न पळालेला बैल भवानी. मित्रांनो, या भवानीला सोबत घेऊन बकासूरने एक नंबरचा मान पटकावला आणि याच विरकरवाडीकरांच्या मैदानामध्ये द्वादशम हिंदकेसरीचा मानकरी बकासूर झाला. मित्रांनो, बकासूरच्या यशामागे परिश्रम घेणारे व्यक्तिमत्व म्हणजे मोहिल शेठ असेल, सचिन शेठ घरत, संतोष मामा साळुंके, वैभव मामा साळुंके आणि त्यांची सर्व टीम. मित्रांनो, त्यांची मेहनत, जिद्द आणि एकोपा त्यामुळेच बकासूर या बैलगाडी क्षेत्रातील देव ठरला. आणि बकासूरचा पैरा कोण असणार हे फक्त संतोष मामा साळुंकेच ठरवतात. मास्टर माइंड म्हणून त्यांची या बैलगाडा क्षेत्रात ओळख आहे. बकासूरच्या गाडीचे पहिले ड्रायव्हर म्हणजे बकासूरला आदत वयापासून बकासूरची ज्यांनी गाडी आणली ते म्हणजे वैभव मामा साळुंके. इतिहासातील पहिला बैल जो नवीन नंदीसोबत पळून नवीन नंदींना चर्चेत आणतो आणि 2 नंबरचा बैल उजेडात घेऊन येतो, असा गावठी बैलांचा देवदूत म्हणून ओळखला जाणारा आपला द्वादश हिंदकेसरी बकासूर. इतिहासातील आजपर्यंत बैल जो मागच्या 5 वर्षांपासून नॉनस्टॉप पळत आहे आणि गुलाल मिळत आहे, कधी आजारी पडला नाही तर लवकर लवकर बरा होतो आणि गुलाल घेतो. बकासूरला चाहत्यांनी दिलेल्या पदव्या कोणत्या तर मित्रांनो, बकासूरला चाहत्यांनी दिलेल्या पहिली पदवी म्हणजे बकासूर, दुसरा बक्याडॉन, तिसरी साहेब आणि चौथा विक्रमांचा बादशाह विक्रमादित्य. म्हणजे आज महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगात प्रसिद्ध झालेला आहे. 14 देशात आज आपला बकासुर प्रसिद्ध आहे. बकासुरला सर्वात मोठी आलेली मागणी म्हणजे देश इस्रायल करून फक्त रोख रक्कम 30 कोटीची मागणी आज फक्त संशोधनासाठी एक वर्ष मागितला होता. मित्रांनो, मोहिल शेठ यांनी यांच्या या मागणीला नकार दिला. बकासुर मागच्या काही दिवसात गुलालात राहिला नाही म्हणून लोक ट्रोल करायला लागले आणि तो संपला असं तसं काही पण बोलायला लागले. पण बकासूरची टीम खचली नाही आणि पुढच्या मैदानात सर्जा वेगाचा शेवट सर्जासोबत पळून एक नंबर केला. मित्रांनो, विरोधकांचंही तोंड या जोडीने बंद केलं. प्रत्येक 3 फेऱ्यांच्या मैदान बकासूरमुळे अधुरा आहे, कारण लोक फक्त बकासूरला बघायला येतात 3 फेऱ्यांच्या मैदानामध्ये. बकासूरच्या यशात साथीदार असणारे नामांकित नंदी मथुर, सोन्या, शंभू, सर्जा 8500, घोटचा सर्जा, बलमा, चिक्या असे अनेक नंदी आहे जे बकासूरच्या यशात कट्टर साथीदार आहेत. इतिहासात कायमची नोंद होईल असा इतिहास आपल्या द्वादशम हिंदकेसरी लाडक्या बकासूरने करून ठेवलेला आहे. तो म्हणजे सर्वात जास्त वेळा हिंदकेसरी होणे, सर्वात जास्त वेळा प्रथम क्रमांक पटकावणे आणि सर्वात जास्त गुलाल प्राप्त झालेला बैल असा बकासूर. मित्रांनो, ना भूतो ना भविष्यती म्हणजेच असा बैल पुन्हा होणे शक्य नाही. असा बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा क्षेत्राला साता समुद्रापार नेणारा नंदी, मालकांचं स्वतःचं नाव उंचावर नेणारा बैल म्हणजे बकासूर. मित्रांनो, या बकासूरचा असा संपूर्ण 10-15 वर्षाचा इतिहास आपण फक्त काही मिनिटांमध्ये जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.